अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार सर्वांना, मी निकिता आणि माझ्या Nikita Khairnar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत वटपौर्णिमेची पूजा कशी करायची, वटपौर्णिमेचा मुहूर्त काय आहे, वटपौर्णिमेची पूजा कधी करायची, वटसावित्रीची कथा काय आहे, वटपौर्णिमेसाठी पूजा साहित्य आणि वटपौर्णिमेचा विधी कसा आहे. त्यानंतर अनेक महिलांना पडलेले प्रश्न जसे मासिक धर्मात पूजा केली तर चालते का, वटपौर्णिमेचा शुभ रंग कोणता आहे, सुतक असल्यास किंवा विटाळ असल्यास पूजा करावी किंवा नाही, ओटी कशी भरावी, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच माहितीपूरक व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सण सौभाग्याचा, बंध अतूट नात्याचा, या मंगलदिनी पूर्ण होवो तुमच्या सर्व इच्छा. वटपौर्णिमेच्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातला तिसरा महिना हा ज्येष्ठ महिना असतो. ज्येष्ठ महिन्यात शुक्ल पक्षातील पौर्णिमे तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी आहे. पौर्णिमा तिथी 10 तारखेला सकाळी 11:35 सुरू होते आणि 11 तारखेला दुपारी 1:13 पौर्णिमा तिथी समाप्त होत आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी वटपौर्णिमेची पूजा 10 जूनलाच करायची आहे. वटसावित्रीची पूजा करण्याचा मुहूर्त 10 तारखेला सकाळी 8:52 दुपारी 2:05 आहे. वटसावित्री पौर्णिमेला विवाहित महिलांनी वडाच्या झाडाचे पूजन करण्याचे खूप महत्त्व आहे. या वडाच्या झाडाचे पूजन करण्यामागे एक कथा सांगितली जाते. हिलाच वटसावित्रीची कथा असे म्हणतात. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता. त्याला मूलबाळ काहीही नव्हते. त्याने संतती मिळवण्यासाठी यज्ञ केले व तपस्या करून त्याने देवी सावित्रीला प्रसन्न करून घेतले. देवी सावित्री म्हणजे वेदमाता गायत्री आणि सरस्वती देवी यांचं रूप. सावित्री देवीच्या कृपेने अश्वपतीला एक कन्यारत्न झाले. ही कन्या सावित्रीच्या वरदानाने झाली म्हणून अश्वपती राजाने तिचं नाव सावित्री असं ठेवलं. सावित्री ही अतिशय नम्र आणि गुणी मुलगी होती. यथावकाश ती वयात आली. तिच्या तेजस्वी रूपामुळे कोणीही राजपुत्र तिच्याशी लग्न करण्यास तयार होईना. तेव्हा सावित्रीने स्वतः वडिलांच्या सांगण्यावरून आपल्या पुरोहिताबरोबर वर संशोधनास निघाली.
यथाकाळ शाल्व देशाचा राजाचा मुलगा सत्यवान याला तिने वरले. शत्रूंकडून पराभव होऊन राजा पत्नी व मुलासह अरण्यात राहत होता. सत्यवानाला पसंत करून सावित्री आपल्या राजवाड्यात परत आली. सावित्रीचा निर्णय कळल्यावर नारद मुनींना अपार दुःख झाले, कारण सत्यवान लग्नानंतर वर्षभरातच मृत्युमुखी पडणार आहे हे नारदमुनी जाणून होते. हे विधिलिखित नारदमुनींनी राजाला सांगितले. त्याबरोबर सावित्रीसाठी दुसरा वर शोधायचा सल्लाही दिला. पण सावित्री आपल्या निर्णयावर ठाम होती. योग्य मुहूर्त पाहून सावित्रीचा विवाह सत्यवानाशी लावून दिला गेला. विवाहानंतर सावित्रीने सर्व श्रीमंतीचा त्याग केला. ती अत्यंत साधी राहणी तिने स्वीकारली. आपले सासू सासरे तसेच पतीची सेवा करण्यास वर्षाचा काळ सरण्यास फक्त 4 दिवस उरले होते. त्यावेळी तिने संकल्पासह 3 रात्र सावित्रीचे व्रत केले. शेवटच्या चौथ्या दिवशी पूजेसाठी लाकडे आणावयास सत्यवान सावित्रीसह रानात गेला. लाकडे गोळा करताना सत्यवान अचानक आजारी पडला. डोकेदुखीमुळे तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून एका वडाच्या सावलीत निजला. यमराज तिथे येतात आणि सत्यवानाचे प्राण घेऊन जाऊ लागतात. सावित्री देखील यमाच्या मागे आपल्या पतीसोबत जाऊ लागते. यम अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगू लागतो, पण सावित्री नकार देते. सावित्रीच्या या पतिव्रता, कर्तव्य आणि पतिनिष्ठा धर्मामुळे यम प्रसन्न होतो आणि सावित्रीला आपला पती सोडून कुठलेही 3 वर मागण्यास सांगतो. तेव्हा सावित्री यमाकडे पहिला वर मागते आपल्या सासऱ्यांसाठी दृष्टी, दुसरा वर मागते सासऱ्यांचे जे राज्य गेले आहे ते परत मिळावे आणि तिसरा वर मागते मला पुत्रप्राप्ती होऊन सत्यवानाची वंशवृद्धी होऊ दे. सत्यवान नादात तथास्तु म्हणतो आणि त्याला म्हटल्याप्रमाणे हे तीनही वर पूर्ण करावे लागतात आणि अशा प्रकारे सावित्री सत्यवानाचे प्राण वाचवते. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच वाचवले, म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी मागणी करतात व उपवास करतात. वटसावित्रीच्या व्रताने व कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात अशी भावना आहे. हा जो वटसावित्री सण आहे हा पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठीच आहे.
आता आपण वटपौर्णिमेची पूजा साहित्य व पूजेची विधी बघूयात. इथे एका तांब्यामध्ये मी पाणी घेतलं आहे. त्यानंतर एका भांड्यात मी 5 आंबे घेतले आहे, जे आपल्याला 5 सुवासिनींची ओटी भरण्यासाठी वापरायचे आहेत. या आंब्यांसोबतच आपल्याला गव्हाने ओटी भरायची, आंबे व गव्हाने सुवासिनींची ओटी भरायची आहे. त्यानंतर दुसऱ्या एका मोठ्या तामणामध्ये मी काही फुलं घेतली आहेत. त्याच्या शेजारी काही अगरबत्त्या घेतल्या आहेत. वडाच्या झाडाला अर्पण करण्यासाठी एक वस्त्रमाळ घेतली आहे. कापूर जर दिवा वगैरे पेटत नसेल लवकर तर त्यासाठी कापूर घेतला आहे. त्यानंतर एक पंती घेतली आहे तेल भरून आणि त्यात वात ठेवलेली आहे, ज्याचे आपण दीप प्रज्वलन करून नंतरच पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर शेजारी एका वाटीमध्ये मी दूध घेतलं आहे. तुम्ही दूध किंवा पंचामृत काहीही घेऊ शकतात. त्याच्या शेजारी दुसऱ्या वाटीत मी नैवेद्याला थोडी खडीसाखर घेतली आहे. शेजारी थोड्या अक्षदा घेतल्या आहेत. नंतर एका प्लेटमध्ये काही गहू आणि ओटीचं साहित्य घेतलं आहे, जसं हळकुंड, बदाम, खारीक, नाणं, सुपारी वगैरे. त्याच्याखाली सावित्रीला आपल्याला ओटी भरायची म्हणून एक ब्लाऊज पीस घेतला आहे आणि ओटीसोबतच आंबा द्यायचा, गहू द्यायचा म्हणून एक आंबा देखील घेतला आहे. ताटामध्ये मोठ्या तामणामध्ये एक आंबा देखील घेतला आहे. त्यानंतर शेजारी घेतला आहे हळदी कुंकू आणि एक दोऱ्याची गुंडी घेतली आहे, जी आपल्याला वडाला प्रदक्षिणा मारताना वडाभोवती 7 वेळा फेरे मारून ती गुंडाळायची आहे. त्याच्या शेजारी आहे मार्केटमध्ये जे विकत मिळतं सावित्रीचं वाण, ज्यात आहे बांगड्या, हळद, कुंकू, काळे मणी असं सर्व वाणाचं साहित्य एकत्र पॅकेटमध्ये बाजारात सहज मिळतं. तर हे सर्व साहित्य आपण वटपौर्णिमेच्या पूजेसाठी घेतलं आहे. आता आपण बघूया पूजेचा विधी. तर सर्वप्रथम आपल्याला ही पंती पेटवून घ्यायची आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने होते. पंती पेटवून घेतल्यानंतर तिला आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक खाली अक्षदा टाकून त्यावर एक सुपारी ठेवायची आहे व ती सुपारी आपण गणपती म्हणून स्थापन करणार आहोत. मनोभावे ओम गण गणपते नमः म्हणून अक्षदा खाली ठेवाव्या जमिनीवर, त्यावर एक सुपारी मांडावी जिची गणपती म्हणून प्रार्थना करावी, स्थापना करावी आणि त्यानंतर त्या गणपतीला आपण हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहून घेणार आहोत, दिवा ओवाळून घेणार आहोत किंवा अगरबत्ती पेटवून अगरबत्ती ओवाळून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचे आहे. पाणी अर्पण केल्यानंतर आपल्याला दूध किंवा पंचामृत वडाच्या बुंध्याशी वाहायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा पाणी वाहायचे आहे किंवा पाणी टाकायचे आहे.
जलाभिषेक झाल्यानंतर आपल्याला वडाच्या बुंध्यापाशी जिथे आपण जल अर्पण केलं तिथे हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहायचे आहे. वडाच्या झाडाला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि वडाचे मनोभावे दर्शन घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला तिथे नैवेद्य द्यायचा आहे. नैवेद्य म्हणून आपण खडीसाखर देणार आहोत. खडीसाखर खाली ठेवून किंवा एखाद्या कागदावर ठेवून त्याभोवती 3 वेळा पाणीचा फेरा देऊन नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. आता ही झाली वडाची पूजा. यानंतर आपल्याला वटसावित्रीची पूजा करायची आहे, कारण वटसावित्रीने सत्यवानाचे प्राण हे वडाच्या झाडाखालीच वाचवले होते. म्हणून सावित्रीची पूजा करण्यासाठी आपण प्रथम सावित्रीला खण देणार आहोत, सॉरी वाण देणार आहोत आणि सावित्रीची ओटी देखील भरणार आहोत. सावित्रीची ओटी भरण्यासाठी आपण प्रथम ब्लाऊज पीस खाली जमिनीवर ठेवणार आहोत. एखादा कागद घेऊन त्यावर हा ब्लाऊज पीस ठेवू शकतो. ब्लाऊज पीस ठेवून त्यानंतर आपण ओटीमध्ये जे साहित्य गव्हासोबत घेतलं आहे, हळकुंड, बदाम, खारीक, नाणं, सुपारी वगैरे हे सर्व साहित्य गव्हासोबत आणि एक आंब्यासोबत अशा पद्धतीने आपण सावित्रीची ओटी भरणार आहोत. ओटी भरून झाल्यानंतर सावित्रीला वाण द्यायचं आहे. वाणाचं साहित्य मी जसं मगाशी सांगितलं तसं मार्केटमध्ये विकत मिळतं, जे की बांगड्या, हळदी कुंकू, काळे मणी वगैरे हे सर्व साहित्यचं पॅकेट आहे, ते आपल्याला वाण म्हणून सावित्रीला द्यायचं आहे. जसं मी व्हिडिओत दाखवलं आहे, या फोटोत दिसत आहे त्याप्रमाणे आंबा, गहू, ओटीचं साहित्य, ब्लाऊज पीस आणि त्याच्या शेजारी असलेलं वाणाचं साहित्य हे सर्व आपल्याला ओटी म्हणून सावित्रीची ओटी भरायची आहे आणि वाणाचं साहित्य हे सावित्रीला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला वडाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे. हा जो दोरीचा गुंडा दिसत आहे तो घेऊन आपल्याला वडाभोवती 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा मारत असताना आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे, ती आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला वडाची पूजा करायची आहे.
झाल्यानंतर
झाल्यानंतर आपल्याला 5 सुवासिनींची आंबा व गव्हाने ओटी भरायची आहे आणि ओटी भरल्यानंतर आपल्याला सुवासिनीचे दर्शन देखील घ्यायचे आहे आणि उखाणा देखील घ्यायचा आहे. अशा प्रकारे वटसावित्री पौर्णिमेची पूजा आपल्याला या पद्धतीने करायची आहे. आता आपण अनेक ताईंना वटपौर्णिमेच्या पूजेविषयी असलेले प्रश्नोत्तरे बघूयात. बऱ्याच ताईंचा प्रश्न आहे की मासिक धर्म चालू आहे, मासिक पाळी आहे, तर आम्ही वडाची पूजा करू शकतो का, प्रदक्षिणा वडाला घालू शकतो का? तर इतर पूजेप्रमाणेच मासिक धर्म चालू असताना वडाची पूजा आपण करू शकत नाही किंवा वडाला प्रदक्षिणाही घालू शकत नाही, दोराही बांधू शकत नाही. पण आपण यावेळी काय करू शकतो, तर आपण अर्धा दिवस उपवास धरू शकतो. मनोभावे वटसावित्रीची कथा ऐकू शकतो. आपल्या घरात आपली सासू, जाव किंवा नणंद किंवा अजून कोणी महिला असतील ज्या या कथेचं पठण करत असतील तर त्यावेळी आपणही ही कथा ऐकू शकतो. किंवा घरात कोणीही स्त्री नसेल तर आपण स्वतः आपल्या मोबाईलवर वटसावित्रीची कथा ऐकू शकतो आणि अर्धा दिवस उपवास धरू शकतो. पण आपण पूजा वगैरे काही करू शकत नाही. आपण पुढच्या वर्षीच त्यासाठी वटसावित्रीची पूजा आपल्याला करता येईल. दुसरा प्रश्न आहे की चौथा दिवस आहे मासिक पाळीचा, तर आम्ही दोनदा डोक्यावरून पाणी घेऊन किंवा दोनदा केस धुवून पूजा करू शकतो का? तर इथे प्रश्न चौथ्या किंवा पाचव्या दिवसाचा नाही, प्रश्न आहे हा आपल्याला जो मासिक धर्म आहे त्यात आपल्याला फ्लो होतो की नाही, आपल्याला जे ब्लिडिंग होतं ते चालू आहे की नाही. जर चौथ्या दिवशी आपल्याला ब्लिडिंग होत असेल, आपला फ्लो चालू असेल आणि आपण दोनदा डोक्यावर केसांवरून पाणी घेऊन पूजा करत असेल तर त्याला काहीही अर्थ नाही. तर त्यासाठी महत्त्वाचं आहे की आपल्याला फ्लो होतोय की नाही यावर डिपेंड आहे की आपण चौथ्या दिवशी पूजा करू शकतो किंवा नाही. आता हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. काही लोक मासिक धर्म या गोष्टी पाळतात, काही लोक पाळत नाही किंवा मानतही नाही. जे लोक मानत नाही त्यांचा तो स्वतःचा प्रश्न आहे की चौथ्या दिवशी पूजा करायची किंवा नाही करायची. पण जे लोक ही गोष्ट मानतात, मासिक धर्म वगैरे या गोष्टी मानतात, त्या लोकांसाठी चौथा दिवस किंवा पाचवा दिवस हा महत्त्वाचा नाही, तर आपल्याला ब्लिडिंग होतं की नाही त्यानुसार आपण पूजा करायची की नाही हे ठरवावं. आता पुढचा प्रश्न आहे की जर सुतक असताना वटसावित्रीची पूजा करावी की नाही. सुतक असताना सुद्धा आपल्याला सेम रूल फॉलो करायचा आहे की आपण उपवास धरू शकतो, आपण वटसावित्रीची कथा ऐकू शकतो, पठण करू शकतो, पण आपण वडाची पूजा वगैरे काहीही करू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, विटाळ असेल तर काय करावे? विटाळ असेल तरीही सेम गोष्ट आहे, आपण अर्धा दिवस उपवास करावा, वटसावित्रीची कथेचे पठण करावे आणि मनोभावे यमदेवतेला पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनातल्या मनात प्रार्थना करावी, पण आपण वडाची पूजा वगैरे मात्र काही करू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, जर महिला गर्भवती असेल, गरोदर असेल तर ती वडाची पूजा करू शकते किंवा नाही? तर यामध्ये उत्तर सोपं आहे. सातव्या महिन्यापर्यंत वडाची पूजा केली चालते, वडाला प्रदक्षिणा घातली तरीही चालते. फक्त एक गोष्ट करू शकत नाही की ही गर्भवती महिला कोणाची ओटी भरू शकत नाही, कारण आपल्याकडे प्रथा आहे की वटपौर्णिमेला वडाची पूजा झाल्यानंतर 5 सुवासिनींची गहू आणि आंब्याने ओटी भरतात, पण ही ओटी गर्भवती किंवा गरोदर महिला मात्र भरू शकत नाही, कारण ऑलरेडी तिच्या ओटी भरलेली आहे, तर ती दुसऱ्या कोणा स्त्रीची ओटी भरू शकत नाही.
आता गर्भवती महिलांना जर बेड रेस्ट सांगितली असेल, डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितली असेल, हालचाल करायला सांगितलेली नसेल, तर अशा केसमध्ये बाहेर जाऊन वडाची पूजा करणं गरोदर महिलेने टाळावे, कारण त्यावेळी आपली प्रकृती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जर बेड रेस्ट नसेल आणि बाहेर जाऊन पूजा करणं वगैरे शक्य असेल तर नक्कीच बाहेर जाऊन किंवा घरातच वडाच्या फांदीला म्हणा किंवा वडाच्या एखादं छायाचित्र काढून त्याची पूजा केली तर काहीही प्रॉब्लेम नाही. आणि ज्या महिलांना गरोदर असल्यामुळे किंवा बेड रेस्टमुळे किंवा अजून काही कारणाने, कुठल्याही कारणाने यावर्षी वडाची पूजा करता येत नाही, त्या महिला पुढच्या वर्षी वडाची पूजा करू शकतात आणि यावर्षी त्या फक्त मोबाईलवर कथा ऐकू किंवा पठण करू शकतात आणि अर्धा दिवस उपवास.
आता
बऱ्याच महिला विचारतात की वटपौर्णिमेसाठी कुठला शुभ रंग आहे का? तर असा कुठलाही शुभ रंग हा वटपौर्णिमेच्या सणासाठी नाही. आपण वटपौर्णिमेच्या दिवशी अखंड सौभाग्याचे रंग जे आहेत, जसं की लाल, हिरवा या रंगाची साडी परिधान करू शकतो, याच रंगाच्या बांगड्या घालू शकतो. पण समजा आपल्याकडे हे रंग नसतील तर आपण कुठल्याही रंगाची साडी किंवा बांगड्या घालू शकतो, काहीही प्रॉब्लेम नाही. ही साडी नवीनच असावी का? नाही, असं काहीही नाही. ज्याला शक्य आहे ते नवीन साडी घेईल, ज्याला शक्य नाही ते त्याने घरात असलेली साडी घातली तरी प्रॉब्लेम नाही. फक्त एक आहे की जनरली आपण सणावाराला काठापदराच्या साड्या घालतो, म्हणून शक्य असल्यास या सणाला काठापदराची साडी घालण्याचा प्रयत्न करावा. आता ज्या सुवासिनीची पहिलीच वटपौर्णिमा असेल तिने नवीन साडी घेतली तरीही हरकत नाही. फक्त साडी घालताना एकच विचार करावा की काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचा ड्रेस परिधान करू नये. काळा रंग हा सौभाग्याचं लक्षण मानलं जात नाही, म्हणून काळा रंग शक्यतो वटपौर्णिमेच्या सणासाठी टाळावा. काही महिलांना साडी घालता येत नाही, मग ते विचारतात की ड्रेस घातला तर चालेल का? काहीही हरकत नाही. ज्याला साडी घालता येते, साडी घालणं शक्य आहे त्यांनी साडी घालावी. ज्यांना शक्य नाही, ज्यांच्याकडे चांगला ड्रेस असेल त्यांनी या दिवशी ड्रेस घातला तरीही हरकत नाही. आणि या ड्रेससोबत किंवा साडीसोबत काचेच्या 2-3 बांगड्या तरी आपल्या हातात असाव्यात. बांगड्या या मेटल किंवा प्लास्टिकच्या नको, त्या काचेच्या असावा. शक्यतो लाल हिरवा रंग असेल तर अधिकच चांगलं, नसेल तर दुसऱ्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घातल्या तरीही हरकत नाही. शेवटी काय, आपण किती मनोभावे पूजा करतो याला महत्त्व आहे. आपण कुठला मेकअप केला, कुठल्या रंगाची साडी घातली, कुठले कुठले दागिने घातले याला महत्त्व नाही. महत्त्व हे आहे की आपण किती मनोभावे या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतो, मनोभावे पूजा करतो, मनोभावे उपवास ठेवतो, या सर्व गोष्टींना जास्त महत्त्व आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीयुक्त व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच माहितीपूरक व्हिडिओसह पुन्हा एकदा. धन्यवाद.